कालांतराने Swami Gagangiri महाराजांचे आगमन खोपोली गावी झाले. खोपोली गावापासून निकट खंडाळा घाटाच्या पायथ्याशी स्वामींनी निवास केला. त्या ठिकाणी स्वामी तपश्चर्या करू लागले. स्वामी कधी जलामध्ये बसून साधना करत तर कधी खडकावर उन्हात बसून तपसाधना करत. तत्समयी घडलेली हकीकत. श्री दामले गुरुजी नावाचे एक गृहस्थ खोपोली गावात राहत होते. एकदा ते टाटा पॉवर हाऊसकडे फिरण्याकरिता गेले असता त्यांनी महाराजांना दिगंबर अवस्थेत एका खडकावर बसलेले पाहिले. त्यांना वाटले, हे साधू कोण आहेत? ते येथे कसे आले असावेत? त्यांना येथे कोणी आणले असावे? असे अनेक प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाले व त्या साधूंची आपण विचारपूस करावी, त्यांच्याशी संभाषण करावे अशी जिज्ञासा त्यांना वाटू लागली. परंतु या साधूंशी बोलण्याचे धाडस मात्र झाले नाही. दामले गुरुजी आता दररोज सायंकाळी तेथे फिरावयास येऊ लागले. महाराज नित्य नियमाप्रमाणे त्याच ठिकाणी खडकावर बसलेले असायचे. एके दिवशी दामले गुरुजी महाराजांच्या निकट गेले तेव्हा महाराज मृदू आवाजात प्रेमळ वाणीने स्वतःहून दामले गुरुजींसोबत बोलले आणि तेव्हापासून दररोज सायंकाळी महाराजांकडे जाऊन गप्पा गोष्टी करण्याचा त्यांचा नित्य नियम झाला. गुढीपाडव्याच्या काही दिवस अगोदरची घटना. नेहमीप्रमाणे दामले गुरुजी महाराजांच्या दर्शनाकरिता आले. महाराजांनी त्यांचा संवाद चाललेला होता. तेवढ्यात महाराजांनी आपल्या उशीखालील चार पत्र काढली व गुरुजींच्या हातात देत म्हणाले, अरे दामले, ही चार पत्र वाचून दाखव. दामले गुरुजींनी ती चार पत्र पाहिली. चारही पत्र वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेली होती. चारही पत्रांमध्ये भक्तांनी महाराजांना आपापल्या पद्धतीने अशी विनंती केली होती की, स्वामी, आपण गुढीपाडव्याच्या शुभदिनी आमच्या घरी येऊन आमच्या भक्तियुक्त सेवेचा स्वीकार करावा. चारही भक्तांनी महाराजांना गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्या घरी निमंत्रित केले होते. नेहमीप्रमाणे दामले गुरुजी गुढीपाडव्याच्या दिनी महाराजांच्या दर्शनाकरिता गेले. महाराज खोपोलीत त्याच ठिकाणी होते. दामले गुरुजींनी स्वामींचे दर्शन घेतले व घरी निघून गेले. नेहमीप्रमाणे गुढीपाडव्याच्या काही दिवसानंतर दामले गुरुजी महाराजांच्या दर्शनाकरिता गेले. त्यांचे महाराजांसोबत संभाषण चालले होते. तेवढ्यात महाराजांनी उशी खालून चार पत्रे काढली व म्हणाले, अरे दामले, पाहिलंस का? त्या पत्रांची उत्तरे आली आहेत. वाच बरं, काय लिहिलं आहे त्यात. दामले गुरुजींनी चार पत्र वाचली. पत्र वाचून ते आश्चर्यचकित झाले व महाराजांना म्हणाले, बाबा, हे कसं शक्य आहे? चारही पत्रात लिहिलं होतं, स्वामी, आपण गुढीपाडव्याच्या शुभदिनी आमच्या घरी आलात व आमची सेवा स्वीकारलीत, याबद्दल शतशः आभार. दामले गुरुजींनी महाराजांकडे विचारणा केली, बाबा, आपण तर गुढीपाडव्याच्या दिनी येथेच होतात.
मी स्वतः त्या दिवशी तुमचे दर्शन घेतले. मग आपण त्या भक्तांकडे केव्हा कसे गेलात? तेही एकाच दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या चारी भक्तांकडे. यावर महाराज म्हणाले, वाचलीस ना पत्र, ठेवून दे आत. असे म्हणून स्वामींनी त्यांच्या हातातील चारही पत्र घेतली व पुन्हा उशीखाली ठेवून दिली. दामले गुरुजींना नाथांची लीला कळली. महाराज आपल्या दिव्य रूपाने एकाच वेळी चार ठिकाणी जाऊन भक्तांना दर्शन देऊन आल्याची खात्री त्यांना झाली. एकाच समयी अनेक ठाई, श्री गुरु विश्वभरोनी राही, सद्भक्तासी दर्शन देई, योगमाया करोनिया. पुढे खोपोली स्थानी दूरदूरच्या ग्रामीचे लोक श्री स्वामींच्या दर्शनाकरता येऊ लागले. मुंबईसारख्या शहरातून येऊन भक्तमंडळी महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेऊ लागले. आपल्या अडीअडचणी व दुःख स्वामींना सांगून आपल्या दुःखांचे निवारण करून घेऊ लागले. खोपोली हे महाराजांचे तपस्थान झाले. आता काही काळ खोपोली तर काही काळ गगनगड असा महाराजांचा नित्य नेम असे. श्री स्वामी खोपोली तपस्थानी राहून भक्तांना गुरुपौर्णिमेचा आनंद देत असत, तर गगनगडावर जाऊन दत्त जयंतीचा उत्सव साजरा करीत असत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी गगनगिरी दिगंबरा. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.